तर गुरुचरित्र पारायणाच्या सहाव्या दिवसाच्या सेवेला पण आज सुरुवात झालेली आहे आणि मी आज आम्ही रामकृष्ण हरी मंडळी, चला तर आज सहाव्या दिवसाची स्वामी केंद्र गुरुचरित्र पारायणाची सेवेला चाललेलो आहे. तर चला आता केंद्रात पण आम्ही जाऊन पोचलेलो आहेत. गेल्यानंतर अगोदर औदुंबराच्या झाडाला प्रदक्षिणा घालतो.
लक्ष्यम एकं नित्यं विमलमचलं सर्वदे साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तन्नमामि. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरु स्वाहा. ओम तस्य भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम भर्व स्वाहा. ओम तस्य भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम भर्व स्वाहा. ओम तस्य भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम भर्व स्वाहा. ओम तस्य भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम भर्व स्वाहा. स्वामी समर्थ स्वामी समर्थ स्वामी समर्थ स्वामी समर्थ. श्री.
जयंती असल्या कारणाने सकाळी सहा वाजता यायचंय पारायणाला आणि त्रेपन्न पर्यंत अध्याय वाचायचे पूर्ण, त्रेपन्न अध्यायापर्यंत पूर्ण पोथी वाचायची. आणि परवाला पाच तारखेला सकाळी सहा वाजताच फक्त त्रेपन्नावा अध्याय वाचायचा. शुक्रवारी सकाळी सहाला येऊन फक्त त्रेपन्नावा अध्याय वाचायचा, पोथीला नैवेद्य दाखवायचा. केंद्राची पोथी असेल तर केंद्राला परत करायची, तुमची असेल तर तुम्ही चौरंग पोथी घरी घेऊन जायची. पूर्ण आहुती, पूर्ण आहुतीच्या मुद्द्यावर बऱ्याच महिला भगिनीचं कन्फ्यूज होत राहते. पूर्ण आहुती उद्या गुरुवार दत्त जयंती पूर्ण आहुती आहे. या रोजी देवीचे अकरा अलंकार, पूर्ण आहुतीच्या याच्यामध्ये अकरा अलंकार जे देवीचे आपण चंडियागाला वाहतो, राय अर्पण करतो, तर ते उद्या अकरा अलंकार अर्पण करणारे. काल जसं विडे वाहिले आपण हे अर्पण केले आणि थोड्या थोड्या महिलाला आपण संधी दिली, तशी हे अलंकार अर्पण करायला आपण संधी देत असतो. तर ती वेळ उद्या साडेनऊची आहे. उद्या सकाळी साडेनऊ वाजता पूर्णाहुतीचं ते हे जे का होणार आहे अलंकार अर्पण करायची. आणि साडेबारा वाजता आरती होईल दुपारी, दुपारी बारा एकोणचाळीसला आरती होईल. आणि पारायण करते जे आहेत महिला पुरुष सेवेकरी ते सर्व आपापल्या जागेवर बसतील, जेणेकरून बाकीच्या सेवेकऱ्याला अडचण होणार नाही, आपल्या आपल्या जागेवर बसायचं. तो आणि त्याच्यात दहा वीस अकरा काहीतरी दिवे लावतो ना, तर ते परवाला आहे शुक्रवारी, उद्या नाही, हे लक्षात ठेवा. पूर्ण आहुती म्हणलं की तुम्ही पूर्णाचे दिवे उद्या आणतात, उद्या आणायचे नाही, तर ते शुक्रवारी पूर्ण आहुती दिवेचं आहे, पूर्णाचे दिवे शुक्रवारी आणायचे साडे दहाच्या आरतीला. सर्व सेवेकऱ्यांनी लक्षात ठेवा.
यजुर्वेदे स्वामी राजाय नमः. ब्रह्मा.
आनंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तं नमामि. ॐ रक्ताङ्गरक्तवर्ण पद्मनेत्र सुहास्यवदनं कंठाटोपी च माला जगद्गुरु सुखधाम निवासी सर्व साक्षी.
काय झालं? काय चूक केली?
तर मंडळी, आजची सहाव्या दिवसाची गुरुचरित्र चरित्र पारायणाची सेवा पण पार पडली. त्यानंतर स्तवन आरती सगळं झालं आणि रोजच्या प्रमाणे मी पाच मिनिटाची गाय जपमाळाची सेवा घेतली आणि दर्शनं घेतली, थोडेसे फोटो व्हिडिओ केले आणि नंतर आम्ही गावाकडं वाटलं आलोत. तर कसं वाटलं आजच्या सहाव्या दिवशीच्या गुरुचरित्र पारायणाच्या सेवेचा छोटासा व्हिडिओ? आवडल्यास कमेंट करून सांगा आणि तुम्ही जर माझ्या चॅनल नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि न विसरता सबस्क्राईब करा. तर पहा कसे गेले सात दिवस सहा दिवस ते आम्हाला असं कळालं पण नाही. इतका आनंदात म्हणजे असा कुठं वेळ गेला ते पण कळालं नाही. इतकं छान वाटतं ना स्वामी महाराजांच्या केंद्रात गेलं ना तर असं उठाव पण वाटत नाही, परत पण या वाटत नाही. इतकं छान असं फ्रेश वातावरण वाटतं स्वामी महाराजांच्या केंद्रात. चला तर आता सहा दिवसाची सेवा कशी पार पडली ते पण आम्हाला कळालं नाही. तर उद्या आम्हाला सकाळी सहालाच बोलवलेलं आहे केंद्रात सकाळी लवकर आणि त्रेचाळीस चव्वेचाळीस ते त्रेपन्न अध्याय आणि परवा पाच तारखेला त्रेपन्न अध्याय घ्यायचा आहे असं आज केंद्रामध्ये सांगितले. आणि तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ त्यांच्या ओरिजिनल आवाजामध्ये मी तुमच्याशी शेअर केलेला आहे. आणि चला तर मग कसं वाटलं व्हिडिओ जरूर जरूर आम्हाला कमेंट करून सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनल नवीन असेल लाईक करा, शेअर करा, नवीन सबस्क्राईब करा.